प्रथम आईचे जे चुलत भाऊ आहेत, त्यांचे वकील आहेत <clears throat> Santosh Raut साहेब, त्यांना मनोगत विचारतो. तुम्हाला ही आवड कशी काय?
मला ही आवड म्हणजे माझी जी बहीण आहे, तुमची आई जी आहे मथुराबाई, तर त्या काळामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या सावित्रीबाईच्या लेकीनं जे शिक्षण घेण्यासाठीचं जे एक धारिष्ट केलं, धडपड केली, त्या काळामध्ये मुलींचं शिक्षण म्हणजे पाप आहे असं समजण्यात येत होतं. त्या काळातसुद्धा शाळेमध्ये दाखल होऊन, म्हणजे आज स्वातंत्र्यपूर्व 15 वर्षापूर्वी तिने शाळेत जे दाखला घेतला होता आणि त्या माध्यमातून लग्न वगैरे झाल्यानंतर आज त्यांना आमचे जे भाचे आहेत, मथुराबाईंचे जे चिरंजीव गजाननराव, हे सुद्धा मंत्रालयामध्ये शिक्षणामुळे नोकरी त्यांना मंत्रालयामध्ये प्राप्त झाली होती, परंतु त्यांच्या आईच्या जन्माच्या दाखल्यासाठी ते आले. म्हणून हा जो एक नात्याचा उजाळा मिळाला, उजाळा मिळाल्यानंतर त्यांना शाळेमध्ये आपल्या व्यवस्थित त्यांच्या जन्माची नोंद, निर्गमन उतारा प्राप्त झाला आणि त्याच्या त्या उतरही होण्याच्या भूमिकेतून मी त्यांच्याकडे जी माझी कल्पना मांडली, मथुराबाईंचं या शाळेत शिकल्याचं जे हे मिळालेलं आहे त्यांना, तसंच या गावातल्या, आमच्या खेड्यातल्या ज्या दुर्लक्षित मुली आहेत किंवा अडचणीतल्या, आर्थिक अडचणीतल्या मुली आहेत, त्यांना त्या मथुराबाईच्या माध्यमातून त्यांचं नावसुद्धा राहील आणि शिक्षणासाठी थोडीफार त्यांची मदत होईल, याच्या त्यांना विनंती केली. त्यांनीसुद्धा त्या विनंतीला मान देऊन आपल्या आईच्या नावे इथे स्कॉलरशिप सुरू करण्याचा मनोदय व्यक्त केला. त्याच्यासाठी तत्वतः भरघोस निधीसुद्धा त्यांनी देण्याचं कबूल केलं आहे. याबद्दल मी त्यांचं पुन्हा गावातर्फे धन्यवाद देतो.
मला ऐका, या ठिकाणी एक आनंद असा वाटला, कारण आता काय झालं, शिक्षणाचं की फार असं लक्षात येत नाही, पण तो 1938चा कालखंड आणि माझी आई म्हणजे त्यावेळेस एक फार मोठी एक स्वातंत्र्य विद्यार्थिनी म्हणूया, की तिने जे धाडस केलं होतं शाळेत जाण्याचं, तर आज आता सर्वच मुली येतात सर्वच, पण ते कौतुक मला आज समजलं आणि कदाचित त्याच्यामुळेच आमचं वंशावळ चांगली पुढे गेली असेल. मी हेड सरांना विनंती करतो की.